पिताजी, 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 मला आपल्या समेत काही महत्वपूर्ण चर्चा करायची आहे.
बोल विजया.
पिताजी, आपण हे करताय ते कोणाच्या हिताचे नाही.
<laughs> विजया, एवढी कधीपासून तू काय पडली?
पिताजी, मला तुम्ही का समजून घेत नाही आहात? पिताजी, ऋषी भृगू हे ज्योतिषशास्त्रांचे दाता आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार ग्रह नक्षत्रांचे एकीकरण झाले तर विनाश हा अटल आहे आणि हा विनाश होणारच पिताजी.
विजया, मी साधारण नाही आहे. मला जर परिणामांचं भय असतं तर काय अंतर राहिलं असतं माझ्या आणि या सर्वसामान्य समाजात? मी साधारण नाही आहे. मी ब्रह्मपुत्र प्रजापती दक्ष आहे. मी या सृष्टीचा संरक्षक आहे. मी या यज्ञाचे नियम, अटी, संस्कार मी तयार केले आहे. त्यामुळे मला कोणाचेच भय नाही. विजया, माझ्यामुळे, माझ्या प्रकोपामुळे तो चंद्र सुद्धा माझ्या पुढे हरला आहे.
पिताजी, आपण पण जाणता, जो तुम्ही चंद्राला शाप दिला, त्यातून महादेवाने त्याची मुक्तता केली.
विजया!
आणि हो पिताजी, चंद्रमा आपले जावई असून सुद्धा ते आपल्या चरणापाशी नाही तर महादेवांच्या डोक्याचे ताज आहे.
मग जा आणि तू पण जा त्याच्या चरणाशी आशीर्वाद. कोण आहे तिकडे? घेऊन जा हिला आणि हाकलून द्या.
पिताजी, पिताजी, मला तुम्ही का समजून घेत नाही आहात? पिताजी, मी एवढी निष्ठुर का, कठोर का? हा तर माझाच अभिशाप आहे.
विजया, विजया, मी तुला शाप देतो. आजपासून तू या भवनात परत कधी येणार नाही. घेऊन जा आणि हाकलून द्या.
नाही पिताजी, आज तुम्ही मला शाप दिला नाही आहात तर या शापातून मुक्तता केली आहात. पिताजी, पिताजी, विनाश पिताजी, विनाश पिताजी, विनाश
हाकलून द्या हिला. घेऊन जा. हाकलून द्या हिला. हाकलून द्या.